Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात रोजगार मेळाव्याला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. पाचशे अठ्ठ्याहत्तर बेरोजगारांनी दिल्या मुलाखती. तीनशे पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनींना मिळाले नियुक्तीपत्र. धुळ्यात श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या भाऊसाहेब नास पाटील साहित्य आणि मुल्ला फिदा अली मुल्ला अब्दुल अली वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पाचशे अठ्ठ्याहत्तर युवक युवतींनी नोंदणी करून मुलाखती दिल्या. यापैकी तीनशे पन्नास बेरोजगारांना थेट नियुक्तीपत्र देण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील यांच्या हस्ते झाले. संचालक साहेबराव खैरनार हे अध्यक्षस्थानी होते. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांची विशेष उपस्थिती होती. प्रफुल्ल शिसोदे, गुलाबराव कोतेकर, भगवान गर्दे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, विशाल सैंदाणे, एन डी पाटील, ऋषिकेश ठाकरे, रावसाहेब पाटील, रितेश पाटील, प्रकाश पाटील, सागर बेडिस्कर, अशोक मेघवाल, प्राचार्य डॉक्टर एम व्ही पाटील, प्राचार्य डॉक्टर रवींद्र वाघ यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेच्या कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्राध्यापक व कर्मचाऱ्यांनी हा महारोजगार मेळावा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.